नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल Jalamkar, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपला सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण जे न्यूमॅटिक टायर व्हील्स आहे, जे वेगवेगळ्या ट्रॅक्टर करिता अवेलेबल आहेत, तर त्याविषयी आपण पूर्ण माहिती सांगणार आहे. न्यूमॅटिक टायर्समध्ये जसं आपण पाहिलं 120 90 26 आहे, 120 90 29 आहे, 4 50 30 आहे, 4 50 32 आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याजवळ साईज अवेलेबल आहेत. आणि जसं आता कोणाला विक्रीसाठी पाहिजे आहे तर आपण ते सुद्धा आपण इथे अवेलेबल करून देतो. आता जसं कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, गुजरातलाही आपण इथनं चाक देतो आहे. तर आपल्या आपल्या डिस्ट्रिक्टला जर कोणाला विक्रीसाठी पाहिजे असेल तर आपण जरूर Jalamkar Industries सोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जिल्हा लेवलला, तालुका लेवलला आपण ते प्रोव्हाइड करू शकतो. याच्यासोबत लागणारे एक्सटेन्शन सुद्धा आपल्याकडे माफक दरात मिळतील. तर याच्यामध्ये आपण बघू शकता, आपण हे जे डिस्क जी आहे कंपनीकडनं आपण हे पूर्ण फोल्डिंग करून बोलावलेली आहे. त्या फोल्डिंगमध्ये म्हणजे काय आहे की याच्यामध्ये दोन नट्स दिलेले आहेत एका बाजूला, अशी चारही कॉर्नरला असे टोटल 8 नट दिलेले आहे. तर याचा मेन बेनिफिट असं होतो, ज्या वेळेस तुम्हाला जसं जिओ ट्रॅक्टर आहे तर जिओ ट्रॅक्टरमध्ये डिझेल फिल्टर त्याचं बाहेर दिलेला आहे, तर त्या पोझिशनला फिल्टरला लागणे, बेंड होणे हा तो प्रकार घडतो. तर हे असल्या कारणामुळे ऑफसेट अंतर होते, कमी जास्त आपण अंतर करू शकतो, यामुळे तो प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात कमी जास्त आपण समजा मोठ्या ट्रॅक्टरला आता 5 38चे टायर आपण दिलेत तर प्रॉपर सेंटरवर घेण्यासाठी, समोरच्या टायरवर मागचा टायर घेण्यासाठी सुद्धा याचा आपण उपयोग घेऊ शकतो. टायर फार चांगल्या ग्रीपमध्ये आलेले आहेत. जसं आपण आता बघू शकतो, याची जे ग्रीप आहे हे टोटली 3 इंचीमध्ये उफाळ ग्रीप असून पिन ड्रॉप्स दिलेले आहेत. तर क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. मेस्ट्रो क्वालिटी सांगण्याचं काम नाही, आज बुस्टॉनच्या लेवलला आहे. आणि बाकी इतरही आपण लोकलमध्ये आपण देतोय, जसं आशाचं वगैरे झाला, शक्तीचा ब्रँड आहे, बाकी इतरही ब्रँड आपल्याकडे अत्यंत माफक दरामध्ये उपलब्ध आहेत. तर याच्यामध्ये आपण बघू शकता वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या डिस्क सुद्धा अवेलेबल, जसा व्हाईट कलरमध्ये डिस्क आहे, रेड कलरमध्ये आहे, त्याच्यानंतर येलो कलरमध्ये आहे. ज्या ज्या पद्धतीनं जशी तुम्हाला ज्या ट्रॅक्टरची डिमांड असेल त्या पद्धतीचं त्या ट्रॅक्टरला आपण लावू शकतो. तर मॅस्ट्रो हा एकदम जबरदस्त ब्रँड विथ क्वालिटी. जशी रबरची आपण क्वालिटी आपण बघू शकता, याची इलॅस्टिसिटी जी आहे रबरची, कोणत्याही याची इलॅस्टिसिटी आपण बघितलं तर हे याला आपण रबरची इलॅस्टिसिटी म्हणू शकतो, म्हणजे एकदम तुटणार नाही हा. याची गुड क्वालिटी, याची थिकनेस पण जी आहे ते 8 ते 10 mm मध्ये दिलेली असते. हा बॉटम टाईपमध्ये अरेंजमेंट आहे. त्याच्यानंतर आपण तिकडच्या बाजूला बघू शकता 1800, 1600, 2300 पर्यंत आपण सॉलिड रबरची आपली साईज आहे. आणि अत्यंत अल्प दरात तुम्हाला टायर Jalamkar Industries Murtizapurला मिळू शकतात. आणि त्याच्यानंतर याच्यावरती आपला किती प्लायचा टायर आहे तो सुद्धा आपण कंपनीनं दिलेला आहे. जसं मॅस्ट्रो हा ब्रँड आहे, मॅस्ट्रो ब्रँडचे टायर येतील तुम्हाला. त्याच्यानंतर याच्यावर जे लिहिलेलं आहे पूर्ण 10 प्लायमध्ये हा पूर्ण टायर आहे आपला, 10 प्लायचा टायर आहे. भविष्यात तुम्हाला टायर लागो, ट्यूब लागो, डिस्क लागो, जेही स्पेअर पार्ट्स लागतील तर त्याच्यासाठी Jalamkar Industriesला अवश्य भेट द्या. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ज्याही साईजेस आहेत त्या सर्व आपल्या जवळ आहेत. 1600 मध्ये, 1800 मध्ये 8 3 32 आहे, याच्यामध्ये 8 3 36 आहे. त्याच्यानंतर 5 32 आहे, 5 42 आहे, 5 48 आहे. याला लागणारी प्रत्येक साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आता तुम्हाला काही व्हिडिओ आहे चाकांचे, ते मी तुम्हाला डवरणी, फवारणीचे, कपाशीमध्ये वखरपास, फेरासोबत खत कसे देतात त्या चाकाद्वारे, ते सुद्धा तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. चला शेतात.